MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण अपूर्णांक, कालच्या भागामध्ये आपण अपूर्णांक हा घटक, त्यामध्ये आपण गुणाकार, भागाकार, गुणाकार व्यस्त हे अभ्यासलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला, चला आवाज येतोय का माझा? यस नो सांगा. आवाज येत असेल तर यस म्हणून सांगा. आवाज येत आहे का? विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत, चला येतोय आवाज सही. आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय, आपल्याला काय शिकायचे? अपूर्णांकामध्ये संक्षिप्त रूप द्या. हे आपल्याला पुढे पदावली सोडवताना खूप सोप कामाचं आहे. त्यामध्ये आपल्याला काय दिले, पंच्याण्णव छेदामध्ये एकशे चौदा चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? अति म्हणजे अतिसंक्षिप्त रूप म्हणजे लहानात लहान. मग आता ह्याला आपल्याला काय करावं लागेल, ह्याचं लहानात लहान रूप का काढायचे, तर या पंच्याण्णव अंश आहे आणि एकशे चौदा हे काय आहे, छेद आहे. तर मग आपल्याला या पंच्याण्णवला आणि एकशे चौदाला दोन्हीही संख्यांना कशाने भाग जातो हे अगोदर आपल्याला पाहावं लागेल. बरोबर आहे. दोन्हीही संख्यांना कशाने भाग जातो हे आपल्याला अगोदर काय करावं लागेल, पाहावं लागेल. आता आपल्याला जर तीस पर्यंतचे पाडे जर पाठ असतील तर ज्यांना पाडे पाठ आहेत त्यांनी उत्तर दिलेलं आहे. जग सई, गवारे, शिंदे, बच्चाव, गोळेकर, श्रेयस, अनन्या, कायस्थ, श्यामकुमार, अनुराग दळवे, तर पहा, आपल्याला हे एकोणीसच्या पाड्यात आहे. एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस सक्क चौदा दर्शे, म्हणजे ह्याचं अतिसंक्षिप्त रूप काय झालं, लहानात लहान रूप काय झालं, पाच छेद सहा आलं. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. धपाटे, बिक्कड, सुरवसे, वानखेडे, हडबे, गित्ते, हत्ते. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, हे पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न काय, एकशे अडोतीस छेद एकशे एकसष्ट चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? पाहता एकशे अडोतीस गावंडे, एकशे अडोतीस छेदामध्ये एकशे एकसष्ट या दोघालाही कशाने भाग जातो, कोणत्या संख्येने भाग जातो हे अगोदर पाहणं आपल्याला गरजेचं आहे. कोणत्या पाड्यात आहेत या संख्या, पाडा पाठ असणं गरजेचं आहे. विशेषतः मूळ संख्या ज्या आहेत त्यांचे पाडे तर पाठ असलेच पाहिजेत. दोन न जातो का दोघालाही? नाही. तीन न जातोय का? सहा दोन आठ येतंय, आठ आणि चार बारा, वर जाते अंशाला तीन न, पण छेदाला जाते का? नाही. सात न जाते का? नाही. मग तेरा न नाही. मग तेवीस न भाग जाते, तेवीस पाचा पंधरा दर्शे, तेवीस सक्क अडोतीसाचे आणि तेवीस सत्त एकसष्टनीचे, म्हणजे ह्याचं अतिसंक्षिप्त रूप काय झालं, सहा छेद सात. अतिसंक्षिप्त रूप काय झालं, सहा छेद सात. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, व्यवस्थित दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा, सातशे वीस पी करा किंवा चारशे ऐंशी करा. क्वालिटी कशी वाढवायची, ही स्क्रीन आहे, त्याला टच केल्याच्या नंतर इथं उजव्या बाजूला एक सेटिंगचं चिन्ह येतं, त्याला टच करा. त्याला टच केल्यावर इथं क्वालिटी येते, या क्वालिटीला टच करा. त्याला टच केल्याच्या नंतर इथं ॲडव्हान्समध्ये जा, तिथं सातशे वीस पीला टच करा, म्हणजे तुमची क्वालिटी ही सातशे वीस पी येईल आणि व्यवस्थित दिसेल तुम्हाला.
आलं? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन, एकशे दोन छेदामध्ये एकशे छत्तीस चे अति संक्षिप्त रूप कोणते? एकशे दोन छेद एकशे छत्तीस चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? तर पहा, हे कशाच्या पाड्यात येते का बघा. नसेल तर ह्याला दोन न भाग जाते दोघालाही. बे पंचे दहा, बे एक बे, बे सकम बारा, एक उरला, बे आठी सोळा, काय आलो? एकावन्न छेद अडुसष्ट. आता एकावन्न आणि अडुसष्ट कशाच्या पाड्यात आहे का? आहे की. कशाच्या? सतरा त्रिक एकावन्न, सतरा चोक अडुसष्ट, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चोक अडुसष्ट म्हणजे का आला अतिसंक्षिप्त रूप तीन छेद चार. तर काही जणांनी सहा छेद आठ दिले, ते अतिसंक्षिप्त रूप नाही. अतिसंक्षिप्त म्हणजे आणखी त्याला भाग जाते हे एकशे दोन एकशे छेद एकशे छत्तीस, सतरी सक्की दुग्गो दरशे सतरा आठ छत्तीस सातशे सहा छेद आठ आलं. पण या सहाला आणि आठला परत दोन न भाग जाते, परत दोन न भाग जाते. बेत्रिक सहा बेचोक आठ. अतिसंक्षिप्त रूप द्या विचारलं तर तीन छेद चार हेच उत्तर येतंय. लहानात लहान रूप द्यायचंय. तुम्ही सहा छेद आठ हे त्याचं लहानात लहान रूप आहे का? नाही, लहानात लहान रूप नाही. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी एकशे पंचेचाळीस छेद दोनशे तीन, चौथा प्रश्न. आता हे एकशे पंचेचाळीस ला पाच न भाग जाते, दोनशे तीन ला जाते का? नाही. मग आता हे कशाच्या पाड्यात येतंय हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तीस पर्यंतचे जर पाडे पाठ असतील तर शंभर टक्के तुम्हाला हा प्रश्न काही सेकंदामध्ये सुटतो. सई, चला हे कोणत्या पाड्यात येते सांगा मला.
त्यासाठी तीस पर्यंतचे पाडे पाठ असणं गरजेचं आहे. ह्या दोन संख्या एकशे पंचेचाळीस आणि दोनशे तीन पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात आलं पाहिजे. चला दांडगे, व्हेरी गुड, सई, छान. एकोणतीसच्या पाड्यात येतात. तर पहा याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचे. एकशे पंचेचाळीस छेद दोनशे तीनला एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस आणि एकोणतीस सत्तर दोनशे तीन. पहा एकोणतीस गुणिले सात, सात नऊ त्रेसष्टला तीन हातचे सहा, सात दोन्ही चौदा आणि सहा वीस आलं. तर मग उत्तर काय आलं आपलं? पाच छेद सात. पाच छेद सात हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पाच छेद सात. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. अष्ट सोपे आहेत एकदम. अष्ट्याहत्तर छेदामध्ये एकशे सतरा चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? अष्ट्याहत्तर छेद एकशे सतराचे अतिसंक्षिप्त रूप कोणते? चला सोमेश्वर उपासे, आगवान, दांडगे, जोपले, शिंदे, जोशी, हत्ते, खेडकर, वानखेडे, रोकडे, हाडबे, स्पंदन. पा कशाच्या पाड्यात आहे? अष्ट्याहत्तर छेद एकशे सतरा, तेर संग अष्ट्याहत्तर, तेर नम तेरा पाचा पासष्ट, तेर संग अष्ट्याहत्तर, तेरी सत्ती एक्क्याण्णव, तेरी आठी चारोदर्शे, तेर नम सतरोदर्शे. काल सहा छेद नऊ. पण सहा छेद नऊ हे उत्तर आहे का? नाही उत्तर सहा छेद नऊ. उत्तर काय असेल? ह्याला तीन न भाग जाते, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, दोन छेद तीन हे उत्तर आहे. उत्तर काय आहे? दोन छेद तीन. दोन छेद तीन हे उत्तर आहे. याचं उत्तर काय? दोन छेद तीन. आता आपल्याला जर हे आठवना गेलं कशाच्या पाड्यात आहे, तर हे कशानं भाग जाते का बघा. अष्ट्याहत्तर छेद एकशे सतरा, दोघालाही तीन न भाग जाते. सात आणि आठ पंधरा बेरीज होते, ह्याची नऊ बेरीज होते. तीन जर भाग घातलं तर तीन दोन्ही सहा, एक उरला अठरा झाले, तीन संग अठरा सव्वीस आलं. परत तीन त्रिक नऊ, दोन उरले तीन नऊ सत्तावीस, सव्वीस छेदामध्ये एकोणचाळीस. आता सव्वीसला आणि एकोणचाळीसला फक्त तेरानं भाग जाते, तेर दोन्ही सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, हे दोन छेद तीन आलं का लक्षात? सहा छेद नऊ हे उत्तर येणार नाही, कारण ते अतिसंक्षिप्त रूप नाही.
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न चौतीस छेद एकशे सत्याऐंशी चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? चौतीस छेदामध्ये एकशे सत्याऐंशी चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? तर पहा कितीनं भाग जाते ह्याला? दोन न भाग जाते का दोघाला बी? नाही. सतरा न भाग जाते, सतरा दोन्ही चौतीस, छेदामध्ये सतरा एक सतरा, एक उरला सतरा एक सतरा, का आला अतिसंक्षिप्त रूप आलं दोन छेद अकरा. दोन छेद अकरा अतिसंक्षिप्त रूप का आलं दोन छेद अकरा. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पहा पुढचा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे आपल्याला साडेचार साडेचार हे अपूर्णांकात व पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसे लिहाल? पहा काय म्हणतंय, साडेचार हे अपूर्णांकात आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसे लिहाल?
तर साडेचार म्हणजे कसं, चार पूर्णांक एक छेद दोन, हे चार पूर्ण आणि हे एक छेद दोन म्हणजे अर्धा, हे झालं साडेचार पूर्णांकयुक्त अपूर्णांकात. आपल्याला अपूर्णांकात लिहायचे. आता अपूर्णांकात लिहायचं म्हणजे ह्यालाच अपूर्णांकात रूपांतर करा. चार दुने आठ आणि एक नऊ, नऊ छेद दोन म्हणजे चार पूर्णांक एक छेद दोन व नऊ छेद दोन अशा पद्धतीनं त्याला आपण पूर्णांकात आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आणि अपूर्णांकात लिहिलं जातं. चार पूर्णांक एक छेद दोन व नऊ छेद दोन. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी सव्वा सहा हे अंशाधिक अपूर्णांकात लिहा. सव्वा सहा, सव्वा सहा पहा आपल्याला माहिती आहे पाव कसं लिहितो आपण एक छेद चार, अर्धा कसं लिहितो एक छेद दोन, पाऊण कसं लिहितो तीन छेद चार, बरोबर आहे. मग आपल्याला सव्वा सहा म्हणजे सहा सव्वा सहा, सहा पूर्णांक एक छेद चार हे सव्वा सहा. पण आपल्याला काय म्हणतंय, तुम्ही अंशाधिक अपूर्णांकात लिहा. मग सव्वा सहाला हे सहा पूर्णांक एक छेद चार हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात झालं. ह्याला अंशाधिक अपूर्णांकात म्हणजे अपूर्णांकात रूपांतर करा. अंशाधिक अपूर्णांकात अंश मोठा असतो, अंशाधिक म्हणजे अंश छेदापेक्षा अंश मोठा. मग काय या दोघाचा गुणाकार साईन चौक चोवीस आणि त्याच्यात ही एक मिसळा पंचवीस छेद चार. हे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर काय आलं पंचवीस छेद चार हे उत्तर असेल. आलं का लक्षात? काहीतरी अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. साडेआठ पावणे बारा ह्याला काय करायचे आपल्याला अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात लिहायचे. साडेआठ म्हणजे आठ पूर्णांक एक छेद दोन, हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात. आता अपूर्णांकात म्हणल्यावर आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, सतरा छेद दोन हे झाले साडेआठ. पावणे बारा, पावणे बारा कसं लिहितो? हे अकरा पूर्ण आणि पाऊण भाग, पाऊण भागासाठी तीन छेद चार, अकरा पूर्णांक तीन छेद चार. मग अकरा चौक चौवेचाळीस, चौवेचाळीस आणि तीन किती? सत्तेचाळीस छेद चार. साडेआठ कसं लिहिलं जातं? सतरा छेद दोन किंवा आठ पूर्णांक एक छेद दोन आणि पावणे बारा अकरा पूर्णांक तीन छेद चार किंवा सत्तेचाळीस छेद चार अशा पद्धतीनं लिहिलं जातं. आलं का लक्षात? कळालं का? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, सहा छेद पंधरा कॉमा अकरा छेद पंधरा कॉमा सात छेद पंधरा कॉमा चार छेद पंधरा यात सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? पहा आता या ठिकाणी काय आहे, याचा काय आहे? सर्वांचा छेद, छेद समान आहे का? मग छेद समान आहे. छेद समान असल्यास ज्याचा अंश मोठा तो मोठा, तो अपूर्णांक मोठा. म्हणजेच याचा अर्थ काय होतो? ज्याचा अंश लहान, अंश लहान तो लहान, तो अपूर्णांक लहान. छेद समान आहे, सगळ्याचा छेद पंधरा आहे. मग आपल्याला मोठा विचारलंय, मग अंश कोणता मोठा आहे? अकरा. अकरा छेद पंधरा हा मोठा झाला आणि लहान काय झाला? चार छेद पंधरा हा लहान झाला. आपण दोन्ही लिहिलं. आलं का लक्षात? का अवघड आहे हो? काहीच अवघड नाही. अवघड आहे काही तर हे आपण बेसिक आता या आपल्याला हे सर्व शिकल्याच्या नंतर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात हे पुढे शिकायचं आहे.
चला नगारे, मी सर्वप्रथम उत्तर पाठवतो. छान, व्हेरी गुड, अभिनंदन. बारा छेद तेवीस कॉमा एकोणीस छेद तेवीस कॉमा अकरा छेद तेवीस कॉमा सतरा छेद तेवीस मध्ये सर्वात लहान अपूर्णांक कोणता? यामध्ये सर्वात लहान अपूर्णांक कोणता? का आहेत अपूर्णांक? बारा छेद तेवीस, एकोणीस छेद तेवीस, अकरा छेद तेवीस आणि सतरा छेद तेवीस. इथं जर आपण पाहिलं तर यांचं काय आहे? छेद समान आहे. तर या अपूर्णांकामध्ये छेद समानला लय महत्व आहे, है की नाही? छेद समान असेल झाला एकोणीस छेद तेवीस.